सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता पहिला जाऊया श्रीदाला घेऊन दूध आणायला, कारण की दादा आणि वहिनी काल थांबलेले पप्पांच्याच साईटवर म्हणजे ऑफिसवर. तर आता श्रीदाला घेऊया, दूध आणायला जाऊया आणि मग जेवण वगैरे करून जाऊया आपल्या मामाच्या गावाला. चला मित्रांनो, आता भेटूया आपण. मित्रांनो, ही बघा श्रीदा आजोबांचे शूज घालून चालली तिकडं. बघा आता, बघा आता ही तिच्या हाईट एवढे तिचे शूज ते आजोबांचे, आणि चालली घेऊन. <laughs> ए श्रीदा, इकडे ये. चला मित्रांनो, आता तिला घेऊन जाऊया, दूध आणायला जायचंय. श्रीदाला घेऊन चाललोय आम्ही दूध आणायला. श्रीदा हाय हाय. चला आता पहिलं दूध घेऊन येऊया. वाट बघती बिचारी. बाबा काय म्हणतात श्रीदा बघ तुला. श्रीदा बाबा बघ काय बोलतात. <laughs> हाय. अगं तिकडे बाबांना. <laughs> चला दूध घेऊन यायचं ना, यायचं ना. एक चप्पल मागवलेली पण ती मला काय आलीच नाही, आणि देऊया रिटर्न. हे ऋतुजा, ऋतुजा पार्सल.
हे ऋतुजा शेरकर.
चला ऋतुजाचं पार्सल देऊया. काय आलंय? अमेझॉनचं रिटर्नचं पार्सल दिलेलं आहे आणि वजन काटा आला, वजन पण करून घेतलं. मी काय सांगणार नाही माझं वजन किती आहे तुम्हाला, तुम्ही गेस करा. चला कमेंटमध्ये सांगा माझं वजन किती असेल. चला मित्रांनो, आता आपण जाऊया मामाच्या गावाला, कारण की हॉटेलवर आता बरीचशी कामं आहेत आपली आणि दूध वगैरे घेऊन आलो, श्रीदाला सोडले घरी. चला आता भेटूया आपल्या हॉटेलवर. पोहोचलो आता आपल्या हॉटेलवर. आता पहिलं आपली देवाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा मोरया. मग मावशी नमस्कार. मावशी आणि मावशी आणि किरण लवकर आलेले. Hi,
Good morning, afternoon, sorry.
good morning, good good afternoon. चला आता आम्ही आमच्या कामाला, मावशी मावशींच्या कामाला निघालोय. आम्हाला जायचंय मोटरवर. आणि आपलं हॉटेल झालंय चकाचक साफ. हॉटेल भारतीय बैठक पण साफ झाली चकाचक, आणि आपला ढाबा पण साफ झालाय तिकडचा. चला आता आपण निघूया. याला पाणी टाकायला पाहिजे आता. किरण थोडस पाणी टाकणार याला.
चला निघूया आपण आता मोटरकडं. मित्रांनो, आपला ट्रॅक्टर चालू झालेला आहे आता आणि तो घेऊन आलो आता आम्ही टँकर भरायला, कारण की आपल्या विहिरीचं बघा थोडंसं सुकलंय, ते एवढं सुकलं नाही पाहिजे. थोडासा वरती घेतो का किरण? मित्रांनो, आमचे टँकर आता भरायला चालू झालेला आहे. सक्सेस प्रयोग झालेला आहे. दीपकला घेऊन आलो बरोबर आम्ही. दीपक हाय. शेटकेचा आहे म्हणतोय तो, त्याचा आवाज येणार नाही. आपल्याच विहिरीतलं पाणी आपलं हे ड्रिंकरला वापरतोय आपण आता. चला आता टँकर भरून घेऊ. आम्हाला जायचं होतं विहिरीवर, आमचं काम इथंच झालेलं आहे. हा चला आता आपलं काम उरकून घेऊ इथलं. मग किरणला आणि दीपकला जायचंय गॅसची टाकी आणायला जुन्नरला. दीपक इसके साथ जा, गॅस का टंकी भरा केला तो. हा ठंडा ठंडा आहे ना? चला आता हे करून घेऊ आपलं रिंगा भिजवण्यासाठी. मला पाणी दिसत असं नळी फिरवली वरतून, हे तास दीड तासात अख्खे रिंगा भिजून जाते एकदम व्यवस्थित. तर काल लाईट नव्हती त्याच्यामुळे पाणी काय देता आलं नाही आपल्याला. आता टँकर भरून ठेवलंय फुल तिथं आणि त्याच्या नळीचं डायरेक्ट ह्याला जॉईन केली एकदम व्यवस्थित. आता चिळबिळीत पाणी बसन रिंगांना, पाहू शकता तुम्ही. चला आता आपण जाऊया हॉटेलवर. हॉटेलवर बरीचशी कामं आहेत आपल्याला आणि कस्टमर पण येतात जातात, त्याच्यामुळे हॉटेलवरच थांबूया आता आपण. किरण जाऊन येईन, गॅसच्या टाकी घेऊन येईन. मित्रांनो, सगळं आपलं टँकरचं काम उरकून आपण आलोय आता हॉटेलवर. किरण आणि आता मावशी जेवून घेतील आणि मी अथर्वला घेऊन चाललोय जुन्नरला, कारण की केस कापायचे, दाढी करायची, जरा सेट करून येतो. आता हा लुक माझा बघून घ्या, थोड्या वेळाने तुम्हाला चेंज दिसणार आहे. चला मित्रांनो, आता घेऊया आथूला आणि जाऊया जुन्नरला. मित्रांनो, अथर्वला घेऊन आता आलोय आम्ही जुन्नरला आणि जुन्नरला आलोय तर मामाच्या बिल्डिंगचं काम चालू आहे. तर तिथं म्हणलं पहिलं पाहून येऊ आणि तुम्हाला पण दाखवू. जुन्नरमध्ये किती मजली राहतो आपली ही? चार मजली बिल्डिंगचं काम आहे. आता तुम्हाला कुठे एक्झॅक्ट ती दाखवतो. ज्याला कोणाला फ्लॅट जर बुक करायचा असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन मध्ये आथूचा आणि मामाचा नंबर मी देईलच. आणि जर म्हणजे शंकरपुरा पेठेतून येणार एक रोड आणि वरल्या आळीतून येणार एक रोड, दोन रोडचं कनेक्शन आहे ह्या बिल्डिंगला. तुम्हाला आता ह्या बिल्डिंगचा पूर्ण प्रिमायसेस दाखवतो मित्रांनो.
हे पाहू शकता, हा येतो शंकरपुरा पेठेतून रोड, विद्यार्थी क्लासेस आहे तिकडं, आणि हा येतो वरल्याळीकडून रोड. आणि इथे ही मामाच्या बिल्डिंगचं काम चालू आहे. फ्लॅट जर कोणाला बुक करायचा असेल one B H K one R K तर नक्कीच लक्ष्मी हाईट्स म्हणून Sai Malhar builders and developers, Santosh Sarjine, Sumit Lote आणि आपला आथू. इथे ही पार्किंग आहे आणि आतमध्ये इथे लिफ्ट आहे. स्टेअर केस, स्टेअर केसच्या समोरच ही लिफ्ट आहे. काम चालू आहे जे आता लिफ्टचं. तर आता वरती तुम्हाला ह्या रूम्स कशा आहेत, one B H K room कशा कशा आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो आता. आता एक फ्लॅट कसा आहे वन बी एच के, हे आता स्वतः मालक अथर्व आहे आपल्याबरोबर, तर तो आपल्याला दाखवेल की कसं कसं आहे. अथर्व,
हा हॉल आहे.
हा,
हा जवळपास पूर्ण आपल्याला आपला जवळपास साडेसहाशे स्क्वेअर फूट आहे.
साडेसहाशे स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया येतो आपल्याला.
त्याच्यामध्ये हा हॉल, इथे टॉयलेट बाथरूम आहे, इथं आहे किचन,
हॉल, ह्या साईडला टॉयलेट बाथरूम. इकडे पाहायला गेलं तर किचन आणि किचनला अटॅचच आपली बाल्कनी पाहू शकता.
बाल्कनी,
एकदम प्रशस्त आणि हवेशीर आहे हे फ्लॅट. या बाल्कनी मधून व्ह्यू पण खूप छान आहे. किचनचा पण भरपूर मोठा एरिया आहे इथे. त्यानंतर इकडे आतू बेडरूम आहे ना,
इकडे बेडरूम आहे, त्याला पण बाल्कनी अटॅच आहे.
हा इकडे बेडरूम आहे. बेडरूमला सुद्धा बाल्कनी अटॅच आहे. हो,
आपण इथं फ्रेंच डोअर प्रोव्हाइड करणार तुम्ही बाल्कनी.
कोणते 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 डोअर करणार आहे? फ्रेंच डोअर करणार ना बाल्कनीला, म्हणजे किचनची बाल्कनी आणि आपली बेडरूमची बाल्कनी, ह्याला दोन्हीला पण फ्रेंच डोअर आपण बसून देणार आहे. इथे याला सुद्धा पाहू शकता भरपूर मोठी अशी बाल्कनी. नक्कीच जर कुणाला जुन्नरमध्ये फ्लॅट बुक करायचा असेल तर नक्कीच अथर्वला किंवा मामाला संपर्क करा. मी दोघांचे नंबर देऊनच टाकेल. आणि एकदम मार्केटमध्येच आहे ही बिल्डिंग. कुठल्याही प्रकारचा इथे म्हणजे सगळ्या प्रकारची ॲक्सेस आहे इथून. शाळा असेल जवळ आहे, कॉलेज असेल जवळ आहे, भाजी मार्केट जवळ आहे, इव्हन आपला केपी मार्ट सुद्धा इथून खूप जवळ आहे. एका मिनिटामध्ये पायी पायी पण जाऊ शकतो. तर नक्कीच जर कोणाला बुक करायचं असेल तर नक्की संपर्क करा. संध्याकाळचे वाजले सहा आणि मी आलोय आता हॉटेलवर. केस वगैरे कापून घेतले, मामाच्या साईटवर गेलेलो, सगळं पाहिलं तिथं कसं काही काम चालू आहे. मग आथू आणि मी गेलो केस वगैरे कापायला. केस वगैरे कापून घेतले, दाढी वगैरे केली. कसं वाटतं हा नवीन लुक मला कमेंट करून नक्की सांगा. चला मित्रांनो, आता आपली इथली पण कामे उरकून घेऊ. किरणला पाठवले मावशींना सोडायला आणि आता इकडे काही कस्टमर आलेले आहेत, तर चला आपली इथली कामं उरकून घेऊ. यापुढे आता संध्याकाळी काय काय घडते हे तुम्हाला दाखवत राहतो. आतू सुद्धा गेलाय फ्रेश व्हायला, अथर्व तो पण येतोय आता परत फ्रेश वगैरे होऊन. चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
काढेल तिकडे मध्ये.
आवडलं तुम्हाला?
हा, तिथे एक बाई बसलेली असणार आहे आणि तिला असं झोका दिला. चालेल ना? चल, आता वरती.
आज आपल्या Mamache Gav कृषी पर्यटनाला भेट देण्यासाठी आमचे मार्गदर्शक कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलचे सचिव आणि आमचे दादा विष्णू दादा थोरवे आलेले आहेत, ताई पण आलेले आहेत, वहिनी पण आहेत आणि सगळी बच्चा कंपनी आलेली आहे. तर आपण सगळ्यांना विचारूया त्यांना मामाचं गाव कसं वाटलं. कसं वाटलं बाळा तुला मामाचं गाव?
मला मामाचं गाव खूप आवडलं. इकडे खेळायला पण खूप आहे आणि इकडचं जेवण पण मला खूप आवडलं.
दीदी, तुला कसं वाटलं मामाचं गाव?
मामाच्या गावामध्ये माझा फर्स्ट टाइम होता, तर मला इकडचं सगळं खूप चांगलं आवडलं आणि जेवण पण खूप मस्त होता.
तुला कसं वाटलं दादा मामाचं गाव? दीदीला विचारूया आपण. दीदी, तुला कसं वाटलं मामाचं गाव?
मला पण खूप छान वाटलं आणि मला मला पण खूप आवडलं. मी इथे फोर्थ टाइम आली आणि मी इथे परत येणार आणि मला जेवण पण खूप आवडलं.
अरे, आणि सगळे काय काय खेळले तुम्ही खाली?
मी झोका पण खेळले, परत स्लाइड पण खेळले आणि ते झिपलाईन पण खेळले.
अरे वा, मग पुन्हा येणार ना मामाच्या गावाला?
हो हो.
<laughs> चला, thank you. मित्रांनो, हॉटेल वाढून आम्ही आता आथू आणि मी आलोय आता घरी. अं, आथू आता आज दिवसभर पासून माझ्याच बरोबर आहे. आता अजून दोन चार दिवस दिसेल आथू आपल्या ब्लॉग मध्ये, कारण की आता सुट्टी घेऊन आलेला आहे आता दोन चार दिवस शिरोलीला. मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.